विरोधकांनी कितीही टीका केली तरी तुमच्या बळावरती काम करतच राहणार असल्याचे सांगत आगामी विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार आहे, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभी नाक्यावरील दहीहंडी उत्सवात बोलताना केला. ठाण्यात टेंभी नाका मित्रमंडळाच्या वतीने मंगळवारी दिघे साहेबांची दहीहंडी मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला मुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थिती लावत गोविंदांशी आणि नागरिकांशी संवाद साधला. विरोधकांनी कितीही आरोप केले, कितीही रडगाणे केले तरीसुद्धा विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे, राम रेपाळे, विकास रेपाळे, योगेश जानकर, सिने अभिनेते गोविंदा, जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, प्रसाद ओक व इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.